रमारत्न फाऊंडेशन संचलित क्रांतिताई सावित्रीबाई फुले महिला मंडळ, तक्षशिला नगर, कन्हारी शिवार येथील बौद्ध विहारात महिला मंडळाच्या अध्यक्षा रंजना सुभाष शेळके यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस तथागत गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर त्रिशरण, पंचशील व भीमस्तुती म्हणण्यात आली. सरस्वती माने यांनी मनोगत व्यक्त करून गीत गायले, तर ज्योती भालेराव यांनी कविता सादर केली. तसेच रुपाली शेळके व सुशीला दाभाडे यांनी मनोगत व्यक्त केले. तर 6 वर्षीय हर्षवर्धन चेतन तायडे याने बुद्ध गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमानंतर महिलांना अल्पोहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. अध्यक्ष रंजना शेळके, उपाध्यक्ष ज्योती भालेराव, सचिव सुषमा मोरे, खजिनदार सुरेखा शिंदे, सहसचिव मंजू निकम, सभासद सुशीला दाभाडे, मंगला पवार, वेणूबाई गायकवाड, सरस्वती माने, नंदा बनसोडे, आशा भालशंकर, सुजाता तायडे, मीना गायकवाड, ज्योती वाकचौरे, मीना तायडे, रेखा तायडे, कोमल तायडे व रुपाली शेळके, वसुंधरा दाभाडे, माधुरी तायडे, प्रतिभा वाघ, शकुंतला साठे, सरिता माने, निर्मला पुल्लीवार, ललिता बैरासी, चंदा बोरासी, मंदा पुल्लीवार, मंदा शेळके उपस्थित होते.
मी सरस्वती माने. आज महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तिच्या आईच्या आईपणाला, तिच्यातील बाईपणाला, तिनं सोसलेल्या 9 महिन्याच्या कळांना आणि त्यासाठी मिळालेल्या हत्तीच्या बळांना शुभेच्छा. बायकोला नावाच्या अर्धांगिनीला, तिच्यात दडलेल्या कारभारणीला, संसारातील तिच्या बरोबरीच्या प्रत्येक क्षणाला आणि दोन घरे जोडणाऱ्या तिच्या विशेष मनाला शुभेच्छा. सख्या चुलत बहिणीला, चुलत मावस आणि प्रिय वहिनीला, त्यांनी बांधलेल्या प्रत्येक राखीला, माहेरी झालेली त्यांच्या वजाबाकीला शुभेच्छा. मावशी आणि आत्याला, त्यांनी जपलेल्या जुन्या नात्यांना, मामी आणि तिच्या खट्याळ पोरीला, शाळा कॉलेजातील प्रत्येक दिल चोरीला शुभेच्छा. आजीच्या संस्कार सृष्टीला, तिने पेरलेल्या अनुभवी दिव्य दृष्टीला शुभेच्छा. घरच्या आणि शेजारच्या काकूला, सुखादुःखात त्यांनी दिलेल्या टेकूला, महिला दिनांच्या पूर्वसंध्येला हार्दिक शुभेच्छा. मनभूमी ते कर्मभूमी गाजवणाऱ्या, विश्वातील प्रत्येक क्षेत्रातील डंका वाजवणाऱ्या प्रत्येक महिलांच्या महिला दिनांच्या हार्दिक शुभेच्छा.
मी ज्योती विजय भालेराव. आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि सर्वांना सविनय जय भीम.
आज मी महिलांबद्दल थोडे दोन शब्द सांगणार आहे की त्यांनी आपलं आयुष्य कसं जगावं. सर्व महिला वर्गांसाठी. थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जगणं? माझं घर, माझा नवरा, किती वेड्यावानी करते. साऱ्यांचा करता करता तुझेच आयुष्य सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का? जीव ओवाळून टाकला तरी कोणी तुझ्यासाठी रडणार का? घरासाठी राबूच नको असं मी म्हणत नाही. थोडं तरी मनासारखं तिनं जगायचं का नाही? एखाद्या दिवशी बोलता बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या. फक्त प्लॅनिंग ऐकूनच बाकीचे घेतेत मजा. स्वित्झर्लंड, सिंगापूर नुसत्याच गप्पा मारतेस. पिक्चरला जाऊया म्हणलं तरी पुन्हा पुन्हा हारतेस. अगं वेडे, स्वतःसाठी थोडं तरी जग. एक दिवस मैत्रिणींसोबत घालवून तर बघ. पाच सहा जणी मिळून करा स्वतंत्र जीप. मोकळ्या हवेत एखादी काढा ट्रिप. आरडाओरडा, हसी मजाक, पुन्हा लहान व्हा. रडगाणं गायचं सोडून मजेत गाव गाणं गा. किचनमध्ये गॅसजवळ होरपळून जाऊ नका. स्पेस पाहिजे. तिला जीव नाही का? तुम्हाला खूप टेन्शन असते. तिला भावना नाहीत का? एवढे येडमे घरात कुणी तुझा पुतळा उभारणार नाही. कदाचित श्राद्ध पक्षालाही फोटो सापडणार नाही. माझं म्हणणं असं नाही की तिने मोकाट सुटावं, नाकात वारं शिरल्यासारखं सदा पळत सुटावं. तिच्यावर जबाबदाऱ्या ढकलून आपण तमाशा पाहावा का? ती भैरवी गात असताना आपण मल्हार गावं का? कविता फक्त एवढंच म्हणते, स्वतःला वेळ दे. जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना शीळ दे. अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे. एक दिवस अनाळ होऊन जगणं धम्माल झालं पाहिजे. कविता सर्व महिलांसाठी समर्पित. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान घे, मागेल जो तयाला तितके तू दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान घे, मागेल जो तयाला इतके तू दान दे. धम्माचा हा खजिना देऊन चाललो, धम्माचा हा खजिना देऊन चाललो, हा वारसा तुला मी देऊन चाललो, हा वारसा तुला मी देऊन चाललो. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान घे, आनंद ज्ञान घे, मागेल जो तयाला इतके तू दान दे, इतके तू दान दे.